स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
महिला शिवजन्मोत्सव समिती जामखेड आयोजित शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. आज दिनांक 16 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. तसेच रक्तदान शिबिराचं उद्घाटन बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कार्ले यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी सौभाग्यवती पूजा रेळेकर, बाळासाहेब रेळेकर या दाम्पत्यानं आपलं रक्त देऊन रक्तदान शिबिरास सुरुवात केली. यावेळी बाजार समितीचे सभापती शरद कार्ले, कॅप्टन लक्ष्मण भोरे, डॉक्टर अशोक बांगर, भाजपा नेते संजय काशीद, महिला शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षा रोहिणीताई संजय काशीद, मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे, भाजपा तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक संजय राऊत, माजी संचालक सागर सदाफुले, शंभू सूर्य मर्दानी आखाडा अध्यक्ष बबलू टेकाळे, सावता परिषद जिल्हा संपर्क प्रमुख संतोष मोहोळकर, बाळूशेठ बोथरा, दीपक काशीद, युवा नेते संतोष गव्हाळे, विजय काशीद, रंगनाथ राजगुरू, पप्पूशेठ काशीद, सूरज काळे, दशरथ बिरंगळ, पत्रकार धनराज पवार, भास्कर खेत्रे, कैलास खेत्रे, उद्धव आजबे, अशोक आजबे, श्रीधर सिद्धेश्वर, तुकाराम गुळवे, अंगद बामदळे, मधुकर पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी किरण ओझरडे, किशोर काळे, दीपक सुरसे, विशाल निमोणकर, अमोल निमोणकर, आदित्य साळुंखे, चेतन घाटगे, बिपिन आखाडे, विकी ससाने, रुद्रा काशीद, तेजस मेहत्रे, गोरख मेहत्रे, सिद्धेश्वर निमोणकर, बाळू निमोणकर, आकाश टेकाळे, गणेश माने, बबलू राऊत, सुमित मोहोळकर, बाळू जावळे, अनिल जावळे, अक्षय राळेभात, विशाल कांबळे, संग्राम मते, बाळासाहेब उबाळे, बाळासाहेब जगदाळे, तुषार जगदाळे, तुषार फुलमाळी आदींनी परिश्रम घेतला.
विशेष म्हणजे शिवजयंतीनिमित्त या रक्तदान शिबिरासाठी गेल्या अनेक वर्षापासून मुस्लिम भगिनी यास्मिन बागवान यांनी रक्तदान केलं. त्यांचे महिला शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं कौतुक करण्यात आलं. तसेच आम्रपाली गायसमुद्रे यांच्यासह प्रवीण निमोणकर मेजर, राजेश शर्मा मेजर, मनोज इंगळे आदींनी रक्तदान करून सहकार्य केलं. या रक्तदान शिबिरासाठी अहमदनगर ब्लड बँकेचे डॉक्टर रामदास शेवाळे, संदीप हजारे, संजय मुळे, दिगंबर माळवे, सिद्धांत शेवाळे, धनश्री आरंगळे, सानिया पठाण, प्रीती ढोबळे, कोमल गव्हाळे आदींचं सहकार्य लाभलं. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
की Dharmaveer Chhatrapati Shri Sambhaji Maharaj की, भारत माता की, हिंदू धर्म की, हर हर.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. संजय काका काशीद यांच्या माध्यमातून गेले 13 वर्षापासून शिवजयंतीनिमित्त भव्य दिव्य असे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. समाजहिताचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने संजय काका काशीद यांच्या माध्यमातून अखंडपणे 13 वर्षापासून चालू आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील सातत्यानं संजय काका काशीद यांच्या माध्यमातून चालू राहील अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो.
महिला शिव जन्मोत्सव समिती जामखेड शिवजन्मोत्सव सोहळा 2025 सालाबादप्रमाणे हे 13वे वर्ष असून नक्कीच हे एक तरुण पिढीला प्रेरणा देण्यासाठी व इतिहासाला साक्षी ठेवून नक्कीच ही प्रेरणा सर्वांना मिळण्यासाठी हा महोत्सव प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. नक्कीच ह्या महोत्सवामुळे अनेक तरुण, अनेक तरुणी एक प्रेरणा मिळते आणि खूप असा एक खूप छान असा सोहळा जामखेडमध्ये साजरा केला जातो.
जन्मोत्सवाच्या निमित्ताने काशीद यांनी सुंदर असा उपक्रम सुरू केलेला आहे. त्याने रक्तदान शिबिराचा म्हणजे एक जीवनदान देण्याचा उपक्रम त्यांनी सतत 13 वर्षापासून चालू केलेला आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि शिवजन्म सोहळा.
शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरी होत असते. त्याचप्रमाणे जामखेड तालुक्यात महिला मंडळ आयोजित रोहिणीताई संजय काका काशीद यांच्या वतीने जो शिवजयंतीचा विविध ठिकाणी एक दर्जेदार कार्यक्रम साजरा केला जातो. त्यात प्रथम रक्तदान शिबिर हे केले जाते. त्यानंतर संध्याकाळी आज सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्य स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. संजय काका काशीद व आमची सगळी टीम त्यांच्याबरोबर या कार्यास सक्रिय आहे.
तरी शिवजयंतीच्या मी सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मोत्सव सोहळा 2025च्या निमित्ताने आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरास आज जे सर्व प्रमुख अतिथी उपस्थित राहिले, त्यात प्रामुख्याने आमचे जामखेड कृषी मार्केट समितीचे सभापती शरददादा कार्ले, तसेच शिवनेरी अकॅडमीचे आमचे स्नेही तसेच मार्गदर्शक भोरे मेजर, आमचे मार्गदर्शक बाळूशेठ बोथरा, तसेच आमचे माजी संचालक तथा आर्या एंटरप्राइजेसचे सर्वेसर्वा सागरभाऊ सदाफुले, आमचे वर्गमित्र डॉक्टर अशोक बांगर आणि सर्व रक्तम प्रतिष्ठान आणि शंभू सूर्य आखाडा आणि तसेच सूरज काळे मित्र परिवार उपस्थित राहिला. त्याबद्दल सर्वांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि थांबतो.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.